घरकुल बांधकामासाठी जंगल परिसरातून माती वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडून कारवाई टाळण्यासाठी तब्बल त्र्याऐंशी हजार रुपयांची लाच घेताना एफ डी सी एमच्या एका अधिकाऱ्याला गडचिरोलीच्या अँटी करप्शन ब्युरोने त्र्याऐंशी हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई प्राणहिता व प्रकल्प विभाग आलापल्ली अंतर्गत येत असलेल्या आलापल्ली वनपरिक्षेत्र कार्यालयात आठ फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास झाली. मारुतपड असे लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव असून ती व्यक्ती वनपाल व पदावरून कार्यरत होते. अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार वन विभाग महामंडळ प्रकल्प आलापल्लीच्या आलापल्ली वनपरिक्षेत्रात समाविष्ट आलापल्ली वनपरिक्षेत्रातील तानबोडी बिटातून फिर्यादी घरकुल बांधकाम करण्यासाठी माती वाहतूक करत होता. सहा फेब्रुवारी रोजी एफ डी सी एमच्या आलापल्ली कार्यालयातील वनपाल मारुती गायकवाड आणि वनमजुरांनी सदर ट्रॅक्टर पकडून दुसऱ्या दिवशी तडजोडीसाठी कार्यालयात बोलविले. मारुती गायकवाड यांनी फिर्यादीला तब्बल एक लाख दहा हजारांची मागणी केली. तडजोडीअंती एक लाख देण्याचे ठरले. सतरा हजार दंड ठोठावून त्यांनी त्र्याऐंशी हजार परस्पर स्वीकारले. मात्र फिर्यादीला लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने त्याने एसीबीच्या पथकाकडे याची आधीच तक्रार केली होती. एसीबीच्या पथकाने आठ फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास मारुती गायकवाड यांना लाच स्वीकारताना आलापल्ली वन परिक्षेत्र कार्यालयात रंगे हात पकडून ताब्यात घेतले. ही कारवाई गडचिरोली अँटी करप्शन ब्युरोचे डीवायएसपी चंद्रशेखर ढोले, पोलीस निरीक्षक शिवाजी राठोड, पोलीस निरीक्षक संतोष पाटील, ए एस I Sunil Pottiwar, हवालदार किशोर जंजाडकर, हवालदार शंकर डांगे, पोलीस अंमलदार संदीप उडान, संदीप घोडमारे आणि यांनी केली असून अहेरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.